नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्थ असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. तर चला, नेहमीच्या आपल्या स्टाईलमध्ये दुःखाला दूर करत एक स्माईल चेहऱ्यावर आणत तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्याआधी एक स्माईल माझ्यासाठी, एक बाबांसाठी, एक स्वतःसाठी आणि एक युनिव्हर्ससाठी देऊन माझा व्हिडिओ बघायचा. माझ्या व्हिडिओमध्ये जोपर्यंत व्हिडिओ चालू आहे तोवर चेहऱ्यावर स्माईल ही कायम राहिलीच पाहिजे. म्हणजे दिवसातले 15 मिनटं तुमचे जर हसण्यात गेले तर त्याच्यातले 45 मिनटं युनिव्हर्स तुम्हाला हसणं वापस देणार, माघारी देणार. का? तर तुम्ही त्याला स्माईल दिली ते तुम्हाला स्माइलीचे काम देणार. स्माइलीसारखे तुमच्या जीवनामध्ये अजून काहीतरी घडणार की जिथे तुम्ही हसतमुख राहाल. म्हणून कायमस्वरूपी युनिव्हर्सला स्माईल द्यावी, धन्यवाद बोलावं, चुकलं असेल तर लगेच सॉरी बोलावं, याप्रमाणे राहावं. तर चला, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले की आता आपले किट जवळजवळ सगळ्यांकडे झालेत. आता किट घ्यायचं कोण राहिलं असेल तर त्यांच्यासाठी मी माहिती सांगते आणि नंतर मग आज त्यातली एंजल कशी वापरायची हे मी तुम्हाला सांगते. तर नीट लक्ष देऊन ऐका. हे टायगर आयचं किट आहे. अजून जर घ्यायचं कोणी राहिलं असेल, वरती दिलेल्या नंबरवर फटाफट चौकशी करा, कारण आज ह्याच्यावर आहे ऑफर. तर फटाफट चौकशी करा. टायगर आयचं हे पूर्ण किट आहे. यामध्ये काय येतं तुम्हाला? टायगर आयचं ब्रेसलेट येतं, एक सेलेनाईटची छोटूशी प्लेट येते, त्याचबरोबर प्रोटेक्शन अतिशय महत्त्वाचं आहे आज सगळ्यांसाठी, प्रोटेक्शन त्याचं येतं, कॉईन येतो, डम्बेल्स येतो, एक छोटासा ट्री येतो, टायगर आयची एक पेन्सिल लॉकेट येतं आणि एक एंजल येते टायगर आयची. म्हणजे 2, 3, 4, 5, 6 आणि 7 ॲटम तुम्हाला येतात. आज कुठलाही क्रिस्टल तुम्ही घ्यायला गेलात तर 1200च्या आत तुम्हाला याच्यातला कोणताही क्रिस्टल मिळणार नाही. पण किटची प्राइस अतिशय कमी आहे, त्यामुळे तुम्ही या किटवर आज ऑफर मिळवू शकता. तर टायगर आयची क्रिस्टल आज हा सगळं सांगून टाकते कसं वापरायचं ते तुम्हाला. बाकीचे व्हिडिओ मी टाकेल ह्याला स्टेटसला, तुम्हाला फक्त एंजल सांगते मी इथं. तर चला, टायगर आयची एंजल कशी वापरायची, टायगर आयमुळं काय होतं मी मागं पण तुम्हाला सांगितलं. टायगर I काय ह्याचा अर्थच होतो ना की वाघाची नजर कशी असती. वाघाची नजर ही 100 हरणामध्ये त्याला एकच हरिण खायचं असतं आणि त्याचं लक्ष तिथंच असतं. त्यामुळं ज्यावेळी आपण एंजल टायगर I एंजलचं जेव्हा आपण तिच्याशी रेमेडी करतो त्यावेळी आपल्याला म्हणजे हिचं कामच आहे फोकस. मग तो कुठल्याही गोष्टीवर असो, तुमचा अभ्यासाचा असो, तुमच्या कोणत्याही आयुष्यातल्या गोष्टीचा फोकस हा ही टायगर I angel म्हणजे हा देवदूत आहे, तो युनिव्हर्सपर्यंत आपल्या गोष्टी पोचवत असतो. त्याचप्रमाणे आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही. जेव्हा आपल्याकडे एंजल असती त्यावेळी आपल्या अवतीभोवती नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही. ज्यावेळी आपण मानसिकदृष्ट्या ढासळतो, ज्यावेळी प्रत्येकजण मानसिकदृष्ट्या ढासळतो त्यावेळी जर तुम्ही एंजलला अफर्मेशन दिल्यात की मी या अडचणीतनं बाहेर निघाली आहे, thank you angel, thank you, तर तुम्ही त्या अडचणीतनं बाहेर निघू शकता, इमोशनमधनं बाहेर निघू शकता आणि एक चांगली लाईफ जगू शकता. त्याचप्रमाणे टायगर आयच्या या प्रत्येक गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. ज्या घरामध्ये हा टायगर आयचा ट्री आहे तिथं कोणत्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा वास करू शकत नाही. अथवा जे आजकाल चालू आहे की घरातनं गाडी घेऊन बाहेर गेलं पण काही घडू शकतं, तर त्या प्रकारचे कोणतेही ॲक्सिडेंट वगैरे इथं घडत नाहीत. एका फॅमिलीमधले तुम्ही 6-7 जण या गोष्टी वापरू शकता. तर मी आज फक्त यातल्या एंजलबद्दल बोलत आहे. तर ही एंजल हे काम करते की तुमच्या ती नकारात्मक ऊर्जा काढून टाकते, तुमच्या भावना संतुलित करते. म्हणून ज्या ज्यावेळी तुम्ही डिस्टर्ब व्हाल त्यावेळी टायगर आयची एंजल जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही त्याला अफर्मेशन देऊन तुमच्या त्या दुःखातनं पटदिशी बाहेर पडू शकता. म्हणून आपल्याला टायगर आयची एंजल सुद्धा महत्त्वाची आहे आणि ती एंजल येते या किटमध्ये. किटला आज हे आहे, ऑफर आहे, सॉरी ऑफर आहे. तर वरती दिलेल्या नंबरवरती मला लगेच प्राईस विचारा आणि पटकन बुकिंग करा, कारण माहिती आहे तुम्हाला ऑफर एक दिवसभरच चालते, परत तुम्हाला ती ऑफरमध्ये मिळणार नाही. त्याचप्रमाणे जांभळा आपला किट, त्याचा काय उपयोग करायचा आहे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की शनीच्या साडेसातीमध्ये तुम्ही वापरू शकता, चिंता, व्यसन, त्वचेचे आजार यामध्ये तुम्ही वापरू शकता. या किटमध्ये सुद्धा आपल्याला एक वापरायला ह्याच्यात गळ्यात घालायला एक हे येतो, अंगठी येते सुंदर अशी, एंजल येते, डंबेल्स येतात, पेन्सिल येते. तर शनीच्या साडेसातीमध्ये आणि टायगर येतो राहू केतूला, हा येतो शनीला, म्हणजे ग्रहांशी सुद्धा जुळलेलं आहेत सगळी नाती. ज्यावेळी तुम्हाला जांभळी एंजल वापरायची असेल त्यावेळी ज्यावेळी तुम्हाला त्वचेचा काही प्रॉब्लेम झाला असेल, समजा तुमच्या चेहऱ्यावर वांग आलाय, समजा पिंपल्स खूप आहे, त्यात सुद्धा ही एंजल तुमचं काम करणार आहे. म्हणजे त्वचेमध्ये सुद्धा ही एंजल तुमचं काम करणार आहे. त्याचप्रमाणे मानसिक आजार, तणावमुक्त जीवन यातून ही तुमची सुटका करणार आहे. ही ज्याच्यापाशी आहे त्याला व्यसनापासनं दूर ठेवायचं काम ही एंजल करते. एकदम घडत नाही असं काहीच नाही आहे जगामध्ये की तुम्हाला एकदाच तुम्ही बोललात आणि उद्या तुम्ही दारू प्यायला गेलाच नाही किंवा तुमच्या नवऱ्याने तंबाखू गुटखा खाल्लाच नाही, असं काहीही नाही जगात.
तुमच्या मेंदूपर्यंत पोहोचलं पाहिजे ते की हे वाईट आहे, आपल्याला खायचं नाही, आणि हे अफर्मेशनमधनंच घडतं. त्याच वेळी आपला मेंदू ह्याला मान्य करतो आणि मग आपल्या गोष्टी चालू होतात. तर अनेक उपयोग, 100 उपयोग येते या एंजलचे आणि या सर्व गोष्टींचे. तर आपल्याला नाही ब्रेसलेट घालायला जमत तर छानशी अशी आपण अंगठी सुद्धा हातामध्ये घालू शकतो. काय द्यायचे आहेत तुम्हाला? फक्त अफर्मेशन द्यायचे आहेत तुम्हाला. तर जे कुठलंही किट तुम्हाला अट्रॅक्ट करत असेल, क्रिस्टलचं कसं असतं, तुम्हाला तुमच्या मनानं म्हणतं मन, मी म्हणेन तुम्हाला, तुम्हाला मनी प्रॉब्लेम आहे तुम्ही पायराईडचं घ्या, पण तसं नसतं. मी काय म्हणेल ते नसतं, तर युनिव्हर्स तुम्हाला काय संकेत देईल ते असतं. त्यामुळे सगळा व्हिडिओ परत बघा आणि त्या त्या ऑफरचा लाभ घ्या. तर यातली ही एंजल सुद्धा हे काम करते आणि एवढे सारे प्रोडक्ट्स तुम्हाला एका किटमध्ये मिळतात. म्हणजे 100 वेळा किती किती रुपये वाया घालवत बसायला नको आपल्याला. त्याचप्रमाणे आपल्याकडं अजून एक येतं ते म्हणजे money magnet kit. Money magnet kit हे या प्रकारचं आहे की यामध्ये तुम्हाला येणार आहे एक मनी ऑइल की जे तुम्हाला घरात सगळ्यांना वापरता येईल. त्याचप्रमाणे यामध्ये येणारे 520चा राजा, डंबेल्स येणार आहे, गणपती बाप्पा येणार आहे, ज्यांना मुलं होत नाही, ज्यांची अबॉर्शन होत आहे, ज्यांची मुलं चांगली शिकत नाही आहे, ज्यांच्या मुलांचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत, त्या सगळ्यांना गरजेचा आहे हा गणपती बाप्पा. त्याचप्रमाणे ग्रीन एंजल, पैशाचं अफलातून काम कोण करेल तर ग्रीन एंजल करेल, ग्रीन देवदूत करेल. हिचंच नाव नितिका आहे. तर ही ते काम छानपैकी करू शकते. तुम्ही नितिकाला काहीही मागा, ते तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येणारच. फक्त तुम्हाला पैशाची कोणतीही अडचण असो, कोणतंही काम असो, महावीर पैशाचं कोणतंही काम असो, काही असो, ही एंजल खूप ताबडतोब करते. पण काय ह्याच्यासाठी गरजेचं आहे, या देवदूतावर विश्वास ठेवणं गरजेचं आहे की ही एंजल आम्हाला युनिव्हर्समधनं जे काही पाहिजे ते मिळवून देईल. एक लक्षात घ्या, हे कोणतीही अंधश्रद्धा नाही, कोणतंही थोतांड नाही. हे जे मदर अर्थनं आपल्याला दिलंय त्याचा फक्त आपण उपयोग करून घेत आहोत. त्याच्यामुळं यामध्ये कुठल्याही प्रकारचं हे नाहीये. तुम्ही जे कराल ते तुम्हाला मिळणार आहे इथं. मग तुमचे कर्म असू देत, नाहीतर तुमची जेवढी श्रद्धा आहे, हा एंजल माझं हे काम करणार तर ते तो तुमचं काम करणार. तर या मनी मॅग्नेटमध्ये ही एंजल पण येते, ब्रेसलेट पण येतं, परत एक छानशी अंगठी पण येते. तर या सगळ्यावर आज आहे ऑफर. मनी मॅग्नेट स्क्रीनशॉट घ्या आणि मला लगेच किमती विचारा. ऑफर प्राईजमध्ये आजच्या आज घेऊन टाका, नाहीतर ऑफर नाही. तर तुम्हाला किमती तर जवळजवळ सगळ्याच्या माहीत आहेत की याच्या काय किमती चालू आहेत. आता सगळ्यात मोठं पिंक पण आहे जे पती पत्नीमधलं प्रेम वाढवतं. मी आता इथं घेतलेलं नाहीये. तर आहे पायराईड किट. सगळ्यात माझ्या आवडीचं किट आहे हे पायराईड किट.
अतिशय उत्तम आणि अतिशय जास्त प्रकारात तुमच्या घरात पायराईड येणार आहे आणि त्यामुळं शेवटी पायराईड एकच काम करतो, निगेटिव्ह ऊर्जांना छू करतो आणि पॉझिटिव्ह ऊर्जा किंवा पैसा खेचून घेण्याचं काम करतो. आता पैसा खेचून घेण्याचं काम म्हणजे काय हो, तर असं काही नाही की तुम्ही घरात गपचूप बसलायत, लिहिताय लिहिताय डायरिया आणि पैसा येईल. नाही, तुम्हाला तो काम देतो की हे काम तू कर. म्हणजे पायराईडचं काम काय, तुम्हाला काम आणून देणं, त्याच्या पुढे कष्ट करणं तुमचं काम असतं, तुमचं नशीब असतं. तर या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या लक्षात ठेवा. बघा, पायराईडच्या किटमध्ये येतोय एक हा टॉवर की जो चारी दिशाने तुमचा पैसा खेचून येईल. त्याचबरोबर येते पेन्सिल की एक तुम्ही घरात ठेवू शकता, एक तुम्ही ऑफिसला ठेवू शकता. त्याचबरोबर येते पायराईडचं ब्रेसलेट, त्याबरोबर येतोय पायराईडचा स्टोन, त्याबरोबर येतोय पायराईडचा झिबू कॉईन, त्याबरोबर येतोय पायराईडचं पेंडल, त्याबरोबर येतंय पायराईडची अंगठी. तर एवढं सारं एका एका किटमध्ये आहे. आता याच्यात पायराईडची एंजल नाही आहे, पण पायराईडची एंजल सुद्धा आपण तयार करणार आहोत की ज्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त पैसा आकर्षित करून घेऊ शकता, महत्त्वाची कामं तुम्हाला मिळू शकतात. आणि या सगळ्या करण्यासाठी ही डायरी आपल्याला उपयोगी पडते. अफर्मेशन लिहिण्यासाठी याच्यावर 7 चक्र आहेत आणि वर ही साध्या पानांपासून सागाच्या बनलेली आहे, त्यामुळं याच्यावर हिरव्या पेननं ज्या अफर्मेशन तुम्ही लिहाल त्या तुमच्या कंप्लीट झाल्याशिवाय राहणार नाहीत, कारण वरती 7 चक्र असल्यामुळं ह्याला सुद्धा रेकी देता येते, पॉझिटिव्ह एनर्जी ह्याला भरपूर सारी देता येते आणि म्हणून तुमच्या ह्यातल्या इच्छा पूर्ण होतात. तर आत्तापर्यंत ज्यांनी किट घेतलेली आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना हे यायला सुद्धा इव्हल I सुद्धा आपल्याला घराच्या निगेटिव्ह ऊर्जेपासून रक्षण करतं. आता हे झालं तुम्हाला मी जर पिंक असेल आपल्याकडं एंजल आहे, मी इथं बॉक्स घेतलेलं नाही, उठत नाही मी. तर प्रेम पती पत्नीमध्ये आता हे नवीन ब्रेसलेट सुद्धा आहे बघा आपल्याकडं पिंकचं, एकदम भन्नाट वेगळं ब्रेसलेट आहे. तुम्ही काही घाला, जीन्स टॉप घाला, साडी घाला, काही घाला, त्यावर हे ब्रेसलेट दिसायला पण सुंदर दिसतं आणि वर काहीतरी वेगळं. आता हे झालं कॉमन सगळं, तर हे काहीतरी वेगळं. तर पिंक आहे आपल्या ह्याच्याकडं, सिट्रीन आहे, सगळी ब्रेसलेट यातली सुद्धा आपल्याकडं आहेत. तर पिंक एंजल आहे, किटमध्ये येते, तर तिला आपण प्रेम मागू शकतो. पती आपल्यावर प्रेम करत नाही, पती आपल्याला काहीतरी अजून करतो, किंवा पत्नी तुमच्यावर प्रेम करत नाही, किंवा तुम्ही अजून काही असेल, लग्न ठरत नाही, या गोष्टीसाठी सुद्धा पिंक एंजल काम करते. तर यासाठी पिंक किट घेणं गरजेचं आहे, त्यामुळे ते संपूर्ण ऊर्जा प्रेमाची तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर या प्रकारे पिंक किट सुद्धा आहे आपल्याकडं, ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्याच प्रकारे ब्लॅक एंजल सुद्धा येते. ब्लॅकचं किट अजून तर मी काही तयार केलं नाही, पण विचार आहे तयार करायचा, करेल लवकरच. तर ब्लॅकचं किट सुद्धा म्हणजे ब्लॅक टर्मिनल जे आपण वापरतो त्याचं सुद्धा एंजल जी त्यामध्ये येते ती आत्मविश्वास वाढवायचं काम करते. सगळ्यात मोठा माणसाचा काय आहे? स्वतःचा आत्मविश्वास. आत्मविश्वास वाढला की माणूस दुनियेमध्ये कोणतंही काम करायला तयार राहतो. त्याप्रमाणे आत्मविश्वास वाढणं गरजेचं आहे. तर ते काम करती ब्लॅक आपली जी एंजल येईल ती काम करती. एंजल ही देवदूत आहे. युनिवर्सपर्यंत एंजल नंबरनं किंवा एंजल स्वतः ही अफर्मेशन पोहोचवते आणि युनिवर्स आपल्याला देत असतो. युनिवर्स म्हणजे आपलं ब्रह्मांड, आपली माती, आपलं पाणी, आपलं सगळं. मग यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा येत नाहीत. तर हे सगळं निसर्गानं आपल्याला दिलेलं आहे. हे दगड आहेत, कुणी दिले? निसर्गानं दिलेले आहेत आपल्याला. मग त्याचा उपयोग आपण करून घ्यायचा. रेकी ही एक पॉवरफुल ऊर्जा आहे. रेकी म्हणजेच ऊर्जा, रेकी म्हणजेच एंजलनं दिलेली एक ऊर्जा. जे रेकी शिकतं त्यांच्यापर्यंत येते ती ऊर्जा. त्यामुळं तुमची कामं फटाफट होतात. आता जर तुम्हाला ह्याच्यातलं काहीही हवं असेल तर तुम्ही आता ग्रीन एंजल घेतली तर त्याच्याबरोबर मी तुम्हाला एंजल नंबर सुद्धा सांगेल की बाबा तुम्ही ग्रीन एंजल घेत आहात, तुम्ही खाली लिहून द्या तुमची जन्मतारीख, मला ही ग्रीन एंजल वापरायची आहे, ताई ह्याचा एंजल नंबर मला दे. मी फटाफट तिथंच तुम्हाला फोनवर सांगून टाकेल, तुम्ही या एंजल नंबरचा ग्रीन तुमची छोटीशी एंजल वापरताना किंवा ग्रीन किट वापरताना याचा उपयोग करा. एंजल नंबर अफाट भरपूर आहेत, पण तुमच्या जन्मतारखेवर एंजल नंबर तुम्हाला मिळवायचे असतील ते पण आजच. माझ्याकडे पण एवढा वेळ नसतो की मी तुम्हाला एंजल नंबर काढून देईल. तुमच्या जन्मतारखेवर तुम्हाला एंजल नंबर काढून मिळतील, ते सुद्धा किट घेतलं तर तुम्हाला फटाफट आजचाच दिवस एंजल, मागच्यांना देणार नाहीये, पुढच्यांना देणार नाहीये, आधी स्पष्ट सांगते मी. आज जे खरेदी करतील त्या सगळ्यांना तुम्ही घरातल्यांची 5 जणांची नावं दिली तर 5 एंजल नंबर प्रत्येकाला कोणते वापरायचे, नावं नाही जन्मतारीख, तर ते सुद्धा मी देईन, पण फक्त आज आणि आज. त्यासाठी काय गरजेचं आहे, फटाफट उठायचं आहे आणि चटाचट त्या नंबरवरती माझ्याशी बोलायचं आहे आणि ऑर्डर करायची आहे. किमती वगैरे मी स्टेटसला नक्कीच टाकेल. आता थोडंसं येऊया, पेन पण आहे आपला मनी मॅग्नेट पेन, तोही तुम्ही परचेस करू शकता. त्या डायरीसाठी सगळी महत्त्वाची कामं लिहिण्यासाठी खूप वस्तू आहेत की मी काय दाखवू आणि काय नको असं होतं. याचं क्रिस्टलचं भांडार आहे माझ्याकडं.
आणि मी त्या सगळ्या क्रिस्टलवर खूप सारं प्रेम करते. क्रिस्टल तुम्हाला ब्रेसलेट स्वतःची बदलायची असतील, असं आवडत असेल, खूप छान दिसतंय बघा. माझ्या तर बांगड्या कायम असतात म्हणून, नाहीतर हे सुद्धा ब्लॅक आपल्याला, मला तर एवढं काम करतं ना हे ब्लॅक ब्रेसलेट, काय सांगू तुम्हाला की माझं आजारपणच पळून गेलं. माझी दृष्ट नजर बाधा जे काही मला व्हायचं ना ते सगळं निघून गेलं ज्या दिवशी मी हे ब्लॅक ब्रेसलेट घातले त्या दिवसापासून. एवढं हे सुंदर आहे. तर ब्रेसलेट आणि रेकी ही एक वेगळी ऊर्जा आहे, गुरु आणि काय असेल ती एक वेगळी ऊर्जा आहे. कोणतंही ब्रेसलेट, मी स्पष्ट शब्दात बोलणारी आहे ताई, सगळ्यांना माहीत आहे, तुमच्या कोणत्याही ब्रेसलेटवर तुम्ही जप करू शकत नाही. जपाला आपल्याला रुद्राक्ष, तुळशी माळा, चंदनमाळा या दिलेल्या आहेत, निसर्गानंच दिलेल्या आहेत त्यासुद्धा, त्याच्यावर जप करा, ना की तुम्ही क्रिस्टलच्या ब्रेसलेटवर जप करा. काही लोक उगाचच अंधश्रद्धा पसरवत आहेत दुनियेमध्ये की आज जे भारत पाकिस्तान युद्ध चाललंय इथं कोणत्याही प्रकारच्या क्रिस्टलचा काही एक संबंध नाहीये. हा, आपले पती, आपले भाऊ, आपली मुलं, आज मी आहे बर्ग्यांच्या गावातली की माझं अर्ध म्हणजे 75% गाव आमचं सगळं मिलिटरीमध्ये आहे, सगळ्यांना काळजी आहे, पण आपला विश्वास पाहिजे की आपण भारतावर नक्कीच जय मिळवू. आपली मुलं आपण दिली आहेत ना भारत मातेला, तर जे काही असेल ते स्वीकार करायचं आहे. तर तिथं तुम्ही मदर लोकांनी घरात ब्रेसलेट किंवा वाईफनं घरात ब्रेसलेट घातलं तर तिथं तुमच्या सोल्जरला ऊर्जा मिळणार आहे असं होणार नाही. ज्याची त्याची ऊर्जा ज्याला त्याला मिळते, ज्याचं त्याचं ब्रेसलेट ज्याला त्याला घालावं लागतं. हां, तुम्ही एखादा रेकी मास्टर हायर करू शकता की माझा पती तिथं आत्ता युद्धाच्या लढाईमध्ये आहे, त्यांचं संरक्षण होण्यासाठी तुम्ही रेकी करा, हे होऊ शकतं. पण तुम्ही ब्रेसलेट घालून त्यांची रेकी त्यांना असं हे होऊ शकत नाही, प्रोटेक्शन मिळू शकत नाही. कुठनं मिळतो प्रोटेक्शन? आपल्या हृदयातनं. तुम्ही अफर्मेशन द्या रोज उठल्यावर, माझा भाऊ युद्धामध्ये सफल झाला आहे, माझा भारत देश युद्धामध्ये जिंकला आहे, माझा पती युद्ध जिंकून आनबान शानमध्ये घरी आलेले आहेत. स्वप्न बघा, मस्तपैकी त्यांना आणखीन एक स्टार मिळालाय आणि ते घरी आले आहेत, भावाला मिळालाय. तुम्ही ही स्वप्न बघा, तुम्ही ही स्वप्न बघू नका की आपले भाऊ, आपले पती, अजून आपले मित्र कोण जे आहेत ते फौजी आहेत तिथं आणि त्यांच्यासाठी खूप मोठी आता आपल्याला भीती आहे, रडायला येते, हे ते नाही. त्यांची ताकद आपण असतो की आपण त्यांना इथनं फक्त ऊर्जा द्यायची, ताकद द्यायची, लढायचं काम त्यांचे ते करणारे. कोणतंही ब्रेसलेट तिथं त्यांचं प्रोटेक्शन करणार नाहीये ना. आर्मी लोकांना ब्रेसलेट घालायची परवानगी आहे. त्यामुळं खूप सेन्सिटिव्ह विषय आहे हा. भारत पाकिस्तान युद्ध हा अतिशय सेन्सिटिव्ह विषय आहे. मी तुम्हाला 2025 नाही 2024 मध्येच सांगितलं असेल की 2025 आणि 26 या काळात विश्वयुद्ध होऊ शकतं आणि याच कारणासाठी बनवला होता तो आपण. मी म्हटलं होतं तुम्हाला, मी तुम्हाला कळेल पुढच्या महिन्यात की तुम्हाला मी हा टॉवर का बनवलाय. तर हा टॉवर त्यासाठीच बनवलाय की अख्ख्या भारत देशाचं सुद्धा संरक्षण, आपल्या घरामधलं जे कोणी असेल त्याचं संरक्षण आपण इथनं रेकीद्वारे करू शकतो, ना की त्यांच्या ऐवजीची ब्रेसलेट हातात घालून. तर कृपया करून कोणत्याही अफवांना बळी पडू नका. फार मोठा विषय आहे. मोदीजींवर विश्वास ठेवा, आपल्या फौजींवर विश्वास ठेवा, त्यांचं काम आहे ते व्यवस्थितपणे बजावत आहेत. इथं रडत बसू नका, आमचे सोल्जर इथं, आमचे नवरे इथं नाही आहेत, आमचं हे इथं नाही. तुम्ही त्यांची ताकद आहात. स्त्री ही अर्धशक्ती आहे पुरुषाची, त्यामुळे तुम्ही ताकद आहात. त्यांच्या डोक्यात एकच असतं. मी माझ्या गावात पाहिलेले, ते जेव्हा सीमेवर जाणार, त्यांच्या हातात जेव्हा काय रायफल असेल, बंदूक असेल, बॉम्ब असेल, त्यांचं काय जे येणार ना, त्यावेळी ते फक्त आणि फक्त भारत मातेवरच प्रेम करतात आणि पुढचा शत्रू आणि आपला बॉम्ब एवढंच त्यांना दिसतं. त्यांना घरदार त्यावेळी दिसत नाही, कारण त्या ह्यानं त्यांना तयार केलेलं असतं. तर या गोष्टीला सेन्सिटिव्ह घ्या, प्रार्थना करा की आपले सगळे आपण जिंकलेलो आहोत, आपले सगळे फौजी भाऊ मस्तपैकी आपापल्या घरी आलेले आहेत आणि आपला देश जिंकला आहे. मोदीजींनी जी ॲक्शन घेतली ती सक्सेसफुल झाली आहे. या अफर्मेशन युनिव्हर्समध्ये सोडा, बघा काही होणार नाही कुणाला. पण अंधविश्वासानं कुठं फुलं पाडत बसा, कुठं ब्रेसलेट धुरावर जय माला जय माला जय माला काय म्हणतात आपल्याला माहित नाही, अंगात आलेल्या बायांसारखं एखादे प्रकार काहीतरी चालू असतात, ते करू नका, इथं बळी पडू नका. कोणतंही 10 वेळा मी तेच तेच सांगेल, क्रिस्टल हा दगड आहे, त्याला स्वतःची अक्कल नाही, त्याला रेकी ऊर्जेद्वारे अक्कल द्यावी लागते आणि अफर्मेशनद्वारे तुम्ही त्यांना बुद्धी द्यावी लागते, त्याच वेळी ते काम करतात. धुरावर धरून कोणताही क्रिस्टल काम करत नाही आणि करत असेल तर मग हे ग्रँड मास्टरला लाखो रुपये आम्ही का घालवतो आणि का घालवले, मग आम्ही पण धुरावरच करून तुम्हाला दिलं असतं ना. चुकीचं आहे. मी कुठल्याही देवदेवतांच्या बाबतीत किंवा कशाच्याही बाबतीत बोलणार नाही, पण क्रिस्टलच्या बाबतीत मी जरूर बोलेल, कारण मी लाखो रुपये खर्च केलेले आहेत या अभ्यासासाठी आणि त्या अभ्यासपूर्वकच माहिती मी तुम्हाला देणार, चुकीची माहिती देणार नाही. भले व्हिडिओ 500 जणांनी बघो, पण 500 जण माझ्यासाठी 5 लाखासारखे आहेत, कारण ते 500 जणांनी जरी बघितले तर त्यांच्या मैत्रिणींना सांगणार आहे की या अशा लोकांना बळी पडू नका. तर आपण आपल्या फौजींसाठी अफर्मेशन द्या, छान छान अफर्मेशन द्या. आपण इथं जगतोय, खातोय, पितोय, श्वास घेतोय, हे त्यांच्यामुळं घेतोय, म्हणून युनिव्हर्सला thank you बोला की माझ्या भारत देशासाठी एवढे चांगले फौजी तिथं उभे आहेत, आपली पोरं तिथं उभी आहेत, आपले नवरे तिथं उभे आहेत, भाऊ उभे आहेत. कशासाठी उभे आहेत? तर आपण इथं रडत बसण्यासाठी नाही, तर त्यांच्यासाठी पॉझिटिव्ह अफर्मेशन सोडण्यासाठी. तर भारतावर प्रेम असेल तर फालतूगिरी करू नका. कुठलंही ब्रेसलेट इथं तुम्ही घातलं तर तिथं भावाचं संरक्षण होणार नाही, हे मी स्पष्ट शब्दात तुम्हाला सांगते. त्यासाठी काम करेल आपलं मन, आपली बुद्धी, आपलं अफर्मेशन. अफर्मेशनमध्ये, युनिव्हर्समध्ये एवढी ताकद आहे ना, तुम्ही मागाल तेच तुम्हाला मिळेल, मागाल तेच तुम्हाला मिळेल. आज तुम्ही खोटेपणा केला ना, फिरून कर्मा येणार तुमच्यापाशी खोटेपणा करायला. मी सांगितली आहे तुन तुन तू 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 मे मे मेची गोष्ट तुम्हाला कसं असतं, फिरून कसं येतो कर्मा ते. त्यामुळं फालतूपणात पडू नका. ज्यांना पाहायचं आहे तेवढे जण व्हिडिओ पाहतील, एकमेकांना जरूर शेअर करा आणि अशा गोष्टींपासून सावध राहा. तुम्ही देवपूजा करा, त्यांच्यासाठी यज्ञ करा, सगळं करा. आणि सगळेजण सगळीकडे चालू पण झालेले आहे की आपल्या देशासाठी सगळेजण तयार आहेत, पण त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या अंधश्रद्धा येऊ देऊ नका. नाहीतर रोज उठायचं तर बाबा तर रोज उठून माझ्या गळ्यात असा हार घाला, बाबा मला पावले म्हणा, असं सुद्धा होऊ शकतं, पण तसं नसतं. त्याच्या प्रत्येक गोष्टीमागं सायन्स आहे. जी फसवेगिरी करतात त्यांना बळी पडू नका. भले तुम्ही माझ्याकडनं काही घेऊ नका, मला कशाची कमतरता नाही आहे. माझ्या तोंडात फक्त ओम साईराम आहे, ओम नमः शिवाय आहे, मी खुश आहे. माझ्या अंगावर आत्ता जरी बॉम्ब पडला ना तर मी अगदी जोरात म्हणेल जय हिंद आणि मरून जाईल. एवढी मी सुखी पर्सन आहे की कमाईच्या मागं लागलेली नाहीये. पण योग्य माहिती तुमच्यापर्यंत पोचली नाही किंवा असं जर काही माझ्या डोळ्यापुढं आलं की सर्व मंगल मांगल्य वगैरे नाही का, जप चालू झाला जर क्रिस्टलवर, तर अक्षरशः या अशिक्षितपणाला काय बोलावं हा प्रश्न फार मोठा पडतो. मग मला हा प्रश्न पडतो, बाप रे देवा, जर हे एवढं सोपं होतं फक्त ब्रेसलेटवर जप करायचा, तर मग मी हे सगळं काय केलं? या 72 कोर्सला मी एवढे लाखो रुपये का घालवले? हे माझ्या ज्ञानाचा काय उपयोग आहे? जर लोक हातातनंच अंगात वारा आल्यासारखं ब्रेसलेट तुम्हाला घालून देत असतील तर ब्रेसलेटला रेकीच लागत नसेल तर काय फायदा आहे या शिक्षणाचा आणि काय फायदा आहे? तर या सगळ्या गोष्टी आपला परिवार, छोटीशी आशा ऐसे ज्योतिष कट्टा आणि सारिका लाईफस्टाईल एज्युकेटेड परिवार आहे, त्यामुळं ते इकडे तिकडे जात पण नाहीत आणि जे जातात ते काय होतं ते त्यांचं त्यांनाच माहिती आहे सगळं. तर प्लीज या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवा आणि त्याप्रमाणे वागा. तुम्हाला एंजलचं महत्त्व मी सांगितलं आहे. एंजल आपल्यापाशी हवी आहे.
अगदी सांगते मी, नसते तुमचे आजचा दिवस सगळ्या किटवर ऑफर धमाकेदार आहेत, कमी किंमत केलेली आहे आणि त्याच्यावर ऑफरवर तुम्हाला मी एंजल नंबर देत आहे. तुमच्या जर मला नाही जमलं आज कमी पैसे तुम्हाला करणं, जेवढे शक्य आहेत तेवढे पैसे मी त्याला तुम्हाला कमी करेल, पण आजचा एक शब्द आहे फक्त आज. आज तारीख किती आहे? आज ज्यांचं ज्यांचं बुकिंग होईल, ज्यांचे ज्यांचं बुकिंग आज होईल कोणत्याही किटला, बाकी कशालाही नाही, फक्त ह्या साऱ्या किटला ज्यांचं बुकिंग होईल त्यांना त्यांच्या जन्मतारखेप्रमाणे एंजल नंबर फ्री मिळतील, जे तुम्हाला आयुष्यभर काम करतील. ते कसे वापरायचे, काय वापरायचे हे तुम्हाला तुम्ही बुकिंग केल्यावरच सांगितलं जाईल. तर चला, गप्पा गोड झाल्या आहेत, चेहऱ्यावर स्माईल कायम आहे, तर त्या स्माईलना आता टाटा बाय बाय करूया आणि फटाफट नंबरवरती येऊन चटाचट बुकिंगला सुरुवात करा. Tata bye bye.